सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा एकूण एक हजार एकशे बत्तीस कोटींचा अर्थसंकल्प आज प्रभारी आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी प्रशासकीय महासभेत सादर केला आणि यामध्ये केंद्र सरकारकडून तसेच जिल्हा नियोजनमधून येणाऱ्या निधीच्या आधारे पंधरा टक्के वाढ करून हा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. महापालिकेचा भांडवली आणि महसुली खर्च गृहीत धरून कोणताही करवाढ नसलेला एकोणीस कोटी शिलकीचा अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक निलेश देशमुख यांनी महासभेसमोर सादर केले. यामध्ये वृक्षगणना करणे, श्वान निर्बीजीकरणे करण्यासाठी स्वतंत्र शेल्टर उभारणे, ज्येष्ठ नागरिकांना निर विरंगुळा केंद्र उभारणे, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी दहा नवे हजारी शेड उभारणे, ई ऑफिस प्रणाली लागू करणे, ट्रीमिक्स कॉन्क्रीट करणे, रोड डिवायडर बसवणे, शहरी ई बसेस योजना राबवणे, सफाई कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड देणे, स्वच्छता किटसाठी विशेष तरतूद, पुस्तक पेढी उभारणे, महापालिकेच्या खुल्या भूखंडांना नावे लावणे, डी पी रस्त्यांसाठी तरतूद तर मिरजेत खाऊ गल्लीसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. कोणतीही करवाढ नसणारा आणि एकोणीस कोटी शिलकीचा सांगली महापालिकेचा एक हजार एकशे बत्तीस कोटींचा अर्थसंकल्प आज प्रशासकीय महासभेत मंजूर करण्यात आला आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, वैभव साबळे, शिल्पा दरेकर, विजय यादव, मुख्य लेखा अधिकारी अभिजित मेंगडे, मुख्यालय लेखा परीक्षक शिरीष धनवे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुरणे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह सर्व सहाय्यक प्रमुख आयुक्त, सर्व विभागांचे खाते प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
परत घे, परत घे नाव तू. बोला. हं.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचं यंदाचं जे एकूण बजेट आहे तर ते एकूण बजेट अकराशे बत्तीस कोटी रुपयाचं आहे. तर याच्यामध्ये गतवर्षीपेक्षा जवळपास पंधरा टक्के वाढ आपण या बजेटमध्ये केलेली आहे. तर पण ही जी वाढ आहे ती आपल्याला केंद्र सरकारकडून, राज्य शासनाकडून आणि डी पी डी सीच्या माध्यमातून जे विविध निधी मिळणार आहे त्याचे त्याच्या भांडवली मूल्याची आपण वाढ केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची करवाढ यंदा आपण बजेटमध्ये केलेली नाही. त्याच्यानंतर आपला एकूण भांडवली खर्च आणि महसुली खर्च जाता आपली टोटल जी तरतूद आहे शिल्लक ती एकोणीस कोटी चाळीस लाख रुपये शिलकीचं बजेट जे आहे ते आपण सादर करतोय. यावेळी आपण वृक्षगणना करतोय. त्याच्यानंतर आपण श्वान निर निर्बीजीकरणासाठी आणि निवारा केंद्र त्यांचं जे शेल्टर आपण म्हणतो, तर एक स्टेट ऑफ आर्ट शेल्टर जसं पिंपरी चिंचवड महापालिकेचं उभं राहिलं तसं आपण याच्यातून सी एस आरमधून आपण तसं एक डॉग शेल्टर आपण उभं करणार आहोत. त्याचा भार आपल्या महापालिकेला पडणार नाही. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीनारायण त्रिपाठी तृतीयपंथी सक्षमीकरण योजना आहे, मॉडेल स्मार्ट स्कूल योजना आहे. त्याच्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांसाठी, सफाई कर्मचारी हा फार महत्त्वाचा घटक असतो व्यवस्थेतला, महापालिकेच्या व्यवस्थेतला. तर त्यांना काम करत असताना स्वच्छतागृह, भांडारगृह, स्नानगृह आणि भोजन कक्ष इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण एक नवीन दहा हजेरी मॉडेल, आपण जे हजेरी शेड म्हणतो की जिथं ते एकत्रित जमा होतात वॉर्डमधले, असे एक आपण दहा नवीन मॉडेल हजेरी शेड बनवणार आहोत. त्यासाठी एक कोटीची तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर ई ऑफिस प्रणाली जी आहे, कागदविरहित पे पेपरलेस ऑफिस ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये फायलींचा खूप दीर्घ प्रवास असतो आणि संगणकावरून लवकरात लवकर आपल्याला ती फाईल दिसते, त्याची डिजिटल सिग्नेचर करून ती पुढे फाईल पाठवली जाते, त्याच्यामुळं आणि पारदर्शकता आहे, त्याच्यासाठी आपण एक कोटीची तरतूद केली. आता रस्ता निर्मितीच्या बाबतीमध्ये आपण जरा थोडासा वेगळा दृष्टिकोन ठेवतो आहे. त्याच्यामध्ये काही आपण नवीन ट्रिमिक्स कॉन्क्रीट रोड करणार आहे आणि रोड डिवायडर बसवणार आहे, त्याच्यासाठी पाच कोटीची तरतूद केलेली आहे. प्रधानमंत्री ई बस सेवा योजनेमध्ये आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट आपण ज्याला म्हणतो, सार्वजनिक वाहतूक ज्याला आपण म्हणतो, सार्वजनिक वाहतुकाचं सक्षमीकरण झालं तर शहरातली वाहनांची संख्या कमी होते, प्रदूषण वाढणारं प्रदूषण कमी होतं. याच्यासाठी म्हणून केंद्र सरकारच्या मदतीनं आपण लवकरच एक शहर बस वाहतूक यंत्रणा निर्माण करणार आहे, जेणेकरून नागरिकांना किफायतशीर वाहतूक पर्याय उपलब्ध होईल. तर त्याच्यासाठी आणि ही योजना राबवत असताना सुद्धा रिक्षा चालक असतील किंवा इतर पर्यायी वाहतूकदार असतील तर त्यांच्या उपजीविकेला कुठलीही बाधा न आणता आपण त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठीच प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण पंचवीस लक्षची तरतूद केलेली आहे. त्याच्यावर आत्ता आपण एक ड्रेस कोड सफाई कर्मचाऱ्यांसाठी ठरवलेला आहे. तर ते यंदा आपण सफाई कर्मचाऱ्यांना जी आरोग्य त्यांचं अबाधित राहावं म्हणून ज्या गोष्टी लागतात, गमबूट असतात, हँड सॉक्स आहे, मास्क आहे, तर या सगळ्या गोष्टींची तरतूद आपण सफाई कर्मचाऱ्यांसाठी करणार आहोत. आणि एक एन सी डी आपण ज्याला म्हणतो, नॉन कम्यु कम्युनिकेशन डिसीज आपण ज्याला म्हणतो, संसर्गजन्य जे नाही, इन्फेक्शियस नाही, तर ते सर्वसाधारणतः अनुवंशिक किंवा जीवनशैली जसं की डायबिटीस असेल, त्याच्यानंतर हृदयविकार असेल, कर्करोग असेल, तर त्याच्यासाठी आपण चौऱ्याण्णव लक्ष रुपयाची तरतूद केलेली आहे. आपल्याकडे क्षयरोगांचं प्रमाण हे जरा थोडंसं जास्त आहे, तर त्याच्यासाठी आपण एक एक्सरे मोबाईल व्हॅन आपण त्याच्यामध्ये देतो आहे. त्याच्यानंतर बालकं आणि राजमाता जिजाऊ दृढ माता सकस आहार योजना आहे की ज्यावेळी महिलांना गरज असते, म्हणजे बहुतेक महिला ह्या ज्याला आपण मॅलन्यूट्रिशन म्हणतो, म्हणजे सकस आणि पोषक आहार आपण ज्याला म्हणतो किंवा चौरस आहार ज्याला म्हणतो, की ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतील, प्रोटीन्स असतील, मल्टीव्हिटॅमिन्स असतील, मल्टीमिनरल असतील, तर त्याच्यासाठी आपल्याला आपण दोन लक्ष रुपयाची तरतूद केलेली आहे. येणाऱ्या महापालिकेच्या शिक्षकांसाठी एक आदर्श शिक्षक पुरस्कार योजना चालू करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे यापूर्वी एनर्जी ऑडिट पाणी पुरवठ्याचा असो किंवा सिवरेजचा असो, की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त महापालिकेच्या महापालिकेचं जे विजेचं बिल येतं त्याच्यामध्ये पाणी पुरवठा आणि मलनिसारण योजना यांचा सर्वाधिक वाटा असतो. तर त्याच्यासाठी आपण त्याचं एक एनर्जी ऑडिट यावर्षी करून घेणार आहोत. त्याच्यानंतर एक पुस्तक पेढी योजना आपण तयार करणार आहोत. त्याच्यामध्ये त्याच्यासाठी पाच लक्ष रुपयाची तरतूद आपण केलेली आहे. आपले जेवढे महापालिकेच्या मालकीचे खुले भूखंड आहेत त्याच्यासाठी आपण फेन्सिंग करणार आहोत आणि अतिक्रमण होऊ नये म्हणून तिथे मग आपला बोर्ड पण आपण लावणार आहे. त्याच्यासाठी आपण एक कोटीची तरतूद केली. नवीन डी पी रस्ते जे आहेत ते डी पी रस्तेसाठी आपण आठ कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे आणि एक खाऊ गल्ली मिरज भागामध्ये एक तयार करतो आहे आपण, की ज्यांना ज्याच्यामुळं अंडर वन रूफ सगळ्या तिथल्याच स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, यासाठी पंचवीस लक्ष रुपयाची तरतूद आपण केलेली आहे. त्यामुळे एक आपल्या महानगरपालिकेची शहराची भौगोलिक रचना असेल, पाणीपुरवठा, रस्ते, गटारी या सगळ्या मूलभूत सुविधांची सध्याची स्थिती आणि जनतेची महानगरपालिकेकडून अपेक्षा जी आहे या सगळ्याचा विचार करून आपण पंचवीस सव्वीसचा हा अर्थसंकल्प पायाभूत सुविधांच्या प्रगतीचा अर्थसंकल्प आहे असं मी इथे नमूद करतो.